की मी माझं म्हणजे आंतरराष्ट्रीय एशियन यूथमध्ये जाऊन सिल्वर मेडल आणलेलं आहे भारतासाठी. माझं एक स्वप्न पूर्ण झालं, त्याच्यासाठी मला खूप अभिमान आहे माझ्या.
आतापर्यंत किती मेडल आहेत?
आत्तापर्यंत पूर्ण दहा नॅशनलचे
कुठं कुठं?
नॅशनलचे दहा.
दहा. हां, जेव्हा सुरुवात केली ती मी गुवाहाटीला, तिथे दोन गोल्ड एक सिल्वर होतं.
नॅशनलमध्ये कुठं कुठं?
त्याच्यानंतर मी ग्वाल्हेरला नॅशनलला गेलो होतो, तिथे ब्रॉन्झ होतं. त्याच्यानंतर गोवाला गेलो होतो, तिथे एक गोल्ड एक सिल्वर एक ब्रॉन्झ पटकवलं. त्याच्यानंतर आत्ताच ह्याच वर्षी हैदराबादला गेलो होतो, तिथे तिन्ही गोल्ड आणले.
आंतरराष्ट्रीय रौप्य पदक विजेता त्याला कोणत्या?
आणि त्याच्यानंतर आत्ता एशियन यूथला गेलो होतो, तिथे सिल्वर मेडल आणलं.
काय सांगशील, आता एवढं मोठं यश मिळालं आहे हे सर्व?
खूप अभिमानी, म्हणजे खूप छान तर वाटतं आहे, पण आता पुढचं टार्गेट पण फिक्स आहे, ऑलिम्पिकसाठी प्रयत्न करायचा आहे.
आंतरराष्ट्रीय.
इकडून एक उभा राहा.
बोला सर.
बोला सर. तू उभा.
असं आहे की रितेश केरे हा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील खेळाडू, हा दिव्यांग आंतरराष्ट्रीय खेळाडू याने आज मराठवाडाच नव्हे, महाराष्ट्रच नव्हे, तर आपल्या देशाचं नाव लौकिक केलेलं आहे. आशियाई लेवलच्या स्पर्धेमध्ये यांनी रौप्य पदक प्राप्त करून हा एक सर्व नवयुवक खेळाडूंना एक संदेश दिलेला आहे की आपणही कुठे कमी नाही आहोत. की हा आमचं जरी त्याच्या त्याला मार्गदर्शन असलं तरी त्याचे आई वडील, त्याचे नातेवाईक यांची खूप मेहनत आहे. मी बघतोय की केरे पाटील त्याचे जे वडील आहेत ते गेल्या सहा सात वर्षापासून त्याला घेऊन येणं, त्याला वापस घेऊन जाणं, त्याच्या आहाराकडे बघायचं, त्याचे कपडे लत्ते, त्याचं ट्रेनिंग याच्याकडं त्यांचंही खूप बारकाईनं लक्ष होतं. त्याच्यामुळं प्रशिक्षक असेल, आई वडील असेल, तो स्वतः खेळाडू असेल, ह्या सर्वांचं हे एक मोठं यश असतं.
ओके.
कष्टाचं आहे. रितेशने आतापर्यंत नॅशनलला सहा गोल्ड, दोन सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ प पदकं मिळवलेले आहे आणि आंतरराष्ट्रीय ॲथलेटिक्समध्ये त्याला दोन सिल्वर मेडल आहे. आणि आतापर्यंत तो सायकलिंग, रनिंग, स्विमिंग करतो. बारा वर्षाचा असताना त्यांनी कळसुबाई, महाराष्ट्राचे जे हायेस्ट पीक आहे, तेही बारा वर्षाचा असताना त्यांनी शिखर करणारा. आता ते फक्त आपण रेकॉर्डच्या हिशोबाने नाही गेलो, नाही तर बारा वर्षाचा अंध खेळाडूंनी कळसुबाई शिखर करणारा हा तो पहिला खेळाडू असणार आहे.
काय सांगाल, आता एवढं मोठं यश मिळवलं आहे, काही मंत्री वगैरे त्यांनी काही शुभेच्छा वगैरे दिल्या?
नाही, बाकीच्यांनी तर कोणी शुभेच्छा हे ते तर आला नाही, तर त्यांच्यापर्यंत संदेश गेला की नाही हे सांगता येत नाही. पण आतापर्यंत तर कोणाचं नाही आहे. आपल्या इथलेच पॅरा संघटनाचे जे अध्यक्ष आहेत रुस्तुम तुपे आणि अभय देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली चांगलं पुढे प्रॅक्टिस करतो.
आता हा जो खर्च आहे दुबईला जाण्याचा वगैरे, हे सर्व सरकारने केलंय की तुझा खर्च आहे?
नाही, दुबईला जाण्या येण्याचा गव्हर्नमेंटनी किट हे ते ते सरकारने दिली. फक्त आम्हाला हे सांगितलं की इंडिव्हिज्युअल खेळाडूला जसं स्विमिंग किट लागते, किट, गॉगल आणि कॅप. आता हे किट हे ते आपण साध्या शब्दात त्याला खूप स्वस्त समजू, पण त्याची स्विमिंग कॉस्ट्युमच ही जी आहे स्पीडोची ती ही तेहतीस ते पस्तीस हजारापर्यंत त्याची कॉस्ट्युम येते. गॉगल येतो पाच ते सात हजाराचा आणि कॅप पण ते हे सर्व कॅप आहे पा साडेचार ते पाच हजाराची. हे सर्व इंटरनॅशनल अप्रूव्ड लागतं, त्याच्या बिगर नाही तर तुम्हाला इंटरनॅशनल स्पर्धा खेळ खेळता येत नाही. ह्या दोन पाच दिवसातच तुरंत एकदम त्या गोष्टी उभ्या करण्यासाठी पालकाला एक अडचणीचा काळ जातो. आणि ते आता शेवटी मुलगा एवढा आशियासाठी सिलेक्ट झाला भारताकडून, फक्त पाचच खेळाडू आहे, तर त्याची गरजेची पूर्तता करतो करताना काही मित्राकडून इकडून घेऊन त्याची पूर्तता केली. पंचावन्न ते साठ हजार मला स्वतःला ताबडतोब दोन दिवसात खर्च करावा लागला एकदम.
पण अ, ही खूप मोठी गोष्ट आहे आणि याच्यात मग कोणी मदत वगैरे अ, सरकारने किंवा कोणी केलं नाही?
नाही, आतापर्यंत तर कोणीच मदत नाही केली. एकदाच फक्त शिरसाट साहेबांनी याचा आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी जाताना दहा का पंधरा हजार एक्झॅक्ट आठवण नाही त्यांनी, आणि एकदा आपले कलेक्टर साहेब होते चव्हाण साहेब, त्यांनी एकदा दहा हजाराची रितेशला मदत केली. या व्यतिरिक्त आतापर्यंत
परंतु ही खूप मोठी शोकांतिका वाटत नाही का की एक खेळाडू आज आपला नॅशनल जिंकून येतो आहे, साधी तुम्ही शुभेच्छा देण्याची तसदी घेत नाही?
नाही. आता मीडियाला तर मी तशी दोन तीन दिवसापूर्वीच पेपरला, बऱ्याच पेपरला न्यूज आलेल्या आहे. आपल्या इथंही आहे, लोकमत आहे, युवा मराठी आहे, बाकीच्या लोकल न्यूज चॅनलला बऱ्याच ठिकाणी न्यूज आलेले आहे. पण आता सरकार आतापर्यंत तरी कोणी मला सरकारतर्फे काही संदेश नाही आहे कोणाचा. आणि ही खूप मोठी आहे, पूर्ण भारतातून फक्त पाच खेळाडू गेलेले आहे. तसं बघितलं तर पूर्ण भारताच्या प्रेस मीडियामध्ये न्यूज येते. आतापर्यंत महाराष्ट्र सरकारने याची दाखल घेतली नाही, ही आपल्यासाठी खेदाची बात समजा.
महाराष्ट्रात आता किती मेडल आले बरं याच्यासोबत जे आता गेले पॅरालिम्पिकला?
रितेशला एक सिल्वर आहे आणि दुसरा एक महाराष्ट्र अमरावतीचा खेळाडू आहे, त्याला एक ब्रॉन्झ मेडल आहे.
म्हणजे महाराष्ट्रात दोनच पदक आले, त्यात सिल्वर रितेशचं आहे.
रितेशचं सिल्वर मेडल आहे आणि दुसरा एक अमरावतीचा, त्याला ब्रॉन्झ मेडल आहे.
मग तरी महाराष्ट्र सरकार आता फक्त निवडणुकीच्या याच्यातच व्यस्त दिसतं असं वाटतंय.
आता ते सांगता येत नाही, पण आम्ही एक खेळाडू म्हणून तरी हेच कराल की सरकारने आता इथे कुठं तरी, कारण आशियामध्ये दिव्यांग खेळाडू, दृष्टीहीन खेळाडूमधून पदक मिळवणारा रितेश हा महाराष्ट्रातला पहिला खेळाडू आहे. जो महाराष्ट्रातला पहिला खेळाडू असाही आहे की त्याचं साईसाठी सिलेक्शन झालं आहे. मागच्या सहा महिन्यापासून साई त्याला खूप चांगलं मार्गदर्शन करत आहे आणि जे चांगले खेळाडू घडवायचं काम करत आहे, हे खूप चांगलं काम साईद्वारे होत आहे, असं मी साईला अभिमानाने सांगू शकतो.
आपलं नाव?
राजेंद्र शेषराव केरे.
चला.